सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. उमरज पोलिसांच्या हातावर तुरी देऊन आरोपीचे बेड्यांसह पलायन. सातारा पोलीस दलात नक्की चाललंय तरी काय, नागरिकांचा सवाल. अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपीने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन बेड्यांसह पळ काढला. ही घटना मंगळवार रात्री पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर गोटे तालुका कराडगावच्या हद्दीत घडली. अनिकेत प्रकाश लोहार, वय तेवीस, राहणार कोळे, तालुका कराड असे आरोपीचे नाव आहे. उमरज पोलिसांनी अनिकेतला अटक केल्यानंतर वैद्यकीय तपासणीसाठी कराड उपजिल्हा रुग्णालयात नेले होते. त्यावेळी ही घटना घडली. साताऱ्यात एका महिलेचा दुसऱ्या महिलेला एकवीस लाखांचा गंडा. अलका प्रवीण पाटील, राहणार शनिवारपेठ यांच्या विरुद्ध इंदिरा विठ्ठल कोळी, राहणार केसरकरपेठ यांची तक्रार. मुलाच्या एमबीबीएसच्या शिक्षणासाठी पैसे तसेच सोने घेऊन ते परत न देता सुमारे एकवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अलका प्रवीण पाटील, राहणार शनिवारपेठ सातारा यांच्या विरुद्ध इंदिरा विठ्ठल कोळी, राहणार केसरपेठ सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार वीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागात टेंडर घोटाळा. टेंडर प्रक्रियेबाबत शासनाने ठरवून दिलेल्या नियमांना काहींसाठी बगल. टेंडर प्रक्रियेबाबत शासनाने ठरवून दिलेल्या स्पष्ट नियमानुसार आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन सादर न केल्यास संबंधित ठेकेदाराचे टेंडर रद्द करून नव्याने निविदा प्रसिद्ध करणे बंधनकारक आहे. असे असताना टेंडर पुस्तिकेत स्पष्ट लेखी अट असतानाही एका ठराविक ठेकेदारास अपूर्ण कागदपत्रे असूनही नव्याने कागदपत्रे सादर करण्यासाठी बेकायदेशीररित्या मुदतवाढ देण्यात आली, तर इतर ठेकेदारांना मात्र नियमांची काठी उगारण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. छत्रपतींची परंपरा प्राणांपलीकडे जपूया, निरंजन टकले. घालमोडे दादांचे साहित्य संमेलन आमची भूमिका विषयावर व्याख्यान. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांची सर्व धर्म सर्व जातींना बरोबर घेऊन जायची परंपरा मोडकळीस आणणे हे मनुवाद्यांचे पहिले लक्ष आहे, तर छत्रपतींची परंपरा जपण्याचे लक्ष विद्रोहींचे आहे. छत्रपतींची परंपरा प्राणांपलीकडे जपूया असे आवाहन ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी केले. शेतकरी, स्त्रियांच्या प्रश्नांवर सत्तेची बाजू घेऊन लिहिताना अभिजन वर्गातील साहित्यिक दिसत नाहीत असा हल्लाबोल टकले यांनी चढवला. सातारा येथे होणाऱ्या पंधराव्या विद्रोही साहित्य संस्कृती संमेलनाच्या पार्श्वभूमीवर घालमोडे दादांचे साहित्य संमेलन आमची भूमिका या विषयावर टकले यांचे व्याख्यान दैवज्ञ सांस्कृतिक भवनात झाले. यावेळी ते बोलत होते. सातारा लोणंद रस्त्यावर अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करा, शिवेंद्र सिंहराजे भोसले. सातारा लोणंद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी वर सातत्याने वाढते अपघात चिंताजनक बाब बनली आहे. या रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी जिल्हा प्रशासनाला केल्या आहेत. सातारा जिल्हा कार्यालयात मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सातारा लोणंद रस्त्याच्या संदर्भात बैठक झाली. यावेळी ते बोलत होते.
शेखर चरेगावकर यांच्या दत्तक भावाला अटक. यशवंत बँक अपहार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई. यशवंत सहकारी बँकेतील तब्बल एकशे बारा कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणी राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांचा दत्तक भाऊ शौनक उर्फ विठ्ठल गोविंद कुलकर्णी याला आर्थिक गुन्हे शाखेने मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी रात्री अटक केली. त्याला बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला आहे. ग्राहकांच्या हक्कांविषयी जनजागृती करा, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने. राष्ट्रीय ग्राहक दिन साताऱ्यात उत्साहात साजरा. नागरिक हा जन्मापासून ग्राहक असतो. ग्राहकांसाठी असणाऱ्या हक्कांच्या अधिकारांची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी विविध समाज माध्यमांचा वापर करून जनजागृती करावी असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी केले. सातारा एसटी बस स्थानक परिसरात राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कोर्टी तालुका कराडजवळ मालवाहू पिकअप गाडीचा अपघात. अपघातात गाडीचे नुकसान, चालक जखमी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोर्टी तालुका कराड गावच्या हद्दीत सातारा बाजूकडून कराडकडे भरधाव वेगात जाणाऱ्या मालवाहू पिकअप गाडीचा टायर फुटून गाडी सुमारे पंधरा फूट खाली कोसळली. हा अपघात बुधवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातात गाडीचा चक्काचूर झाला असून चालक जखमी झाला आहे. बुरकवडी तालुका खटाव बेपत्ता युवकाचा मृतदेह येराळा नदीच्या बंधाऱ्यात सापडला. बुरकवडी तालुका खटाव येथील बेपत्ता युवकाचा मृतदेह येराळा नदीपात्रात सापडला. याबाबतची माहिती अशी, बुरकवडी येथील निलेश गुलाब कदम वय अडतीस हा युवक रविवार दिनांक एकवीस डिसेंबर पासून बेपत्ता होता. दोन दिवस त्याचा शोध घेतला जात होता. बुधवारी दुपारी साडेतीन वाजता सुमारास गावानजीकच्या येराळा नदी पात्रातील बंधाऱ्याच्या फुगवट्याच्या पाण्यावर तरंगत्या अवस्थेत तो सापडला. याबाबत त्याचा चुलत भाऊ सतीश शिवाजी कदम यांनी वडूज पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. प्रतापगड मार्गावर वाहतूक कोंडी, पर्यटक हैराण, चार किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा, प्रशासनाचे दुर्लक्ष. वाहनांच्या पर्यटन हंगाम सुरू होताच प्रतापगड मार्गावर निर्माण झालेली वाहतूक कोंडी प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचे उदाहरण ठरत आहे. रविवारपासून या मार्गावर शालेय सहलींच्या बस, खाजगी वाहने आणि दुचाकींचा बेधुंद ओघ सुरू आहे. अरुंद रस्त्यावर ही सर्व वाहने एकत्र आल्यानंतर ट्रॅफिक पूर्णपणे कोलमडले आहे. अनेक ठिकाणी चार किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा लागत असल्याने पर्यटक व स्थानिक हैराण झाले आहेत. नाताळ व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर महाबळेश्वर प्रतापगड परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. या काळात नियोजन न करणे म्हणजे कोंडीला थेट निमंत्रण देण्यासारखेच आहे. वारंवार होणाऱ्या कोंडीमुळे महाबळेश्वर प्रतापगडच्या पर्यटन प्रतिमेला तडा जात आहे. असे सुरू राहिले तर फटका पर्यटन व्यवसायाला बसेल अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक आणि पर्यटकांकडून व्यक्त होत आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.